नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? थंबनेलमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा खाली जमिनीवरती मांडी घालून बसता येत नाही, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. काय ना, असा त्रास आपल्याला कधी होतो जेव्हा आपले पाय खूप दुखतात, गुडघे खूप दुखत असतील किंवा पायाच्या मांड्या सुद्धा आपल्या खूप मोठ्या असल्या की आपल्याला असा त्रास होतो, खाली जमिनीवरती व्यवस्थित मांडी घालून बसता येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, रोज पायांची हालचाल करणारे आपल्याला योगासने करायचे. त्याने काय होतं, आपल्या पायांच्या ज्या आकडलेल्या नसा आहेत त्या मोकळ्या होतात, ॲक्टिव्ह होतात आणि तिथे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो. मग आपल्या पायांची हालचाल व्यवस्थित होते, मग आपल्याला सहज खाली मांडी घालून बसता येतं. त्यामुळे तुम्हाला मी आज जी योगासने देणार आहे ती तुम्हाला रोज एकवीस दिवस करायचे, मग तुम्हाला सुद्धा सहज खाली मांडी घालून बसता येणार आहे. ही योगासने तुम्ही रोज माझ्यासोबत पण करू शकता. मी पायांची हालचाल कशी करते, कधी श्वास भरते, कधी सोडते हे पाहत सुद्धा करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल सकाळी किंवा संध्याकाळी तेव्हा तुम्हाला ही योगासने करायचे. चला तर मग आता आपण पाहूया ती कोणती योगासने आहेत. सर्वप्रथम आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे त्या पद्धतीने, जसं तुम्हाला बसायला कम्फर्टेबल असेल तसं बसायचं. जर तुम्हाला असं खाली व्यवस्थित बसता येत नसेल तर तुम्ही बेडवरती बसून सुद्धा ही योगासने आरामात बेडला टेकून करू शकता किंवा तुम्ही असं भिंतीला पाठी टेकून सुद्धा खाली बसून ही योगासने रोज करू शकता. याच्यामध्ये पाठीचा कणा सरळ ठेवायचा, दोन्ही पाय समोर घ्यायचे आणि नजर समोर. याच्यामध्ये काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला राईटवाला लेग, उजवा पाय आपल्याला गुडघ्यातून वाकवून घ्यायचा आहे, श्वास भरत श्वास सोडत समोर घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला रोज दहा वेळा करायचं आहे. टू थ्री, हळूहळू जसं तुम्हाला होईल. जर तुमचं जास्त वाकत नाही, गुडघा खूप दुखतोय, इथपर्यंत झाला तरी चालेल, काय हरकत नाही. हळूहळू तुम्ही रोज करायला लागला आठवडाभर तर मग तुमचा पाय पण असा आतमध्ये येईल आणि पूर्ण तुमचा गुडघा वाकला जाईल आणि तुम्हाला पण मग असं सहज खाली मांडी घालून बसता येणार आहे. या पद्धतीने दहा वेळा करायचा आहे. जेवढा तुम्हाला आतमध्ये येतो इतका आला तर अत्युत्तम, नसेल येत इथपर्यंत आला तरी चालेल. जेवढा तुमचा गुडघा वळतोय तितकंच वळवायचं. ओके, या पद्धतीने जर होत नसेल, तुम्हाला जमतच नाही तर हळूहळू जेवढा जमेल तेवढा हाताने असं पकडायचं दुसऱ्या आणि हळूहळू आतमध्ये घ्यायचं. जेवढा जमेल इथपर्यंत झाला तरी चालेल, काय हरकत नाही. या पद्धतीने तुम्हाला दहा काउंट करायचे. हळूहळू श्वास भरत आतमध्ये घ्यायचा पाय आपल्याला वळवून या पद्धतीने वाकून श्वास सोडत पुढे. जर काय काय लोकांचे गुडघे खूप दुखतात तर त्या लोकांनी इथपर्यंत झाला हळूहळू हळू जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू आतमध्ये घ्यायचं आणि परत समोर ठेवायचं आहे. जो काय पूर्ण पायावरती ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे या पद्धतीने. दुसऱ्या पण पायाने पाहूया, याच्यामध्ये पण आपल्याला पाय वाकवून घ्यायचा आहे गुडघ्यातून या पद्धतीने. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे आहेत या पद्धतीने. जेवढा तुमचा पाय वाकतोय गुडघ्यातून तितकाच वाकवायचा, जास्त ओढून ताणून करायची काही गरज नाहीये. जर होत नसेल तर तुम्ही हाताने पण हळूहळू हळूहळू दाबू शकता, पायाला आतमध्ये घेऊ शकता या पद्धतीने आणि हळूहळू समोर ठेवायचं या पद्धतीने. जसं तुम्हाला Pain सहन होतंय त्या हिशोबाने. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत इथपर्यंत झालं तरी चालेल, काही हरकत नाही. ओके, आणि समोर घ्यायचं आहे या पद्धतीने.
दहा काउंट करायचे आणि जो काय पूर्ण पायावरती ताण येतो तो आपल्याला फील करायचा आहे. हळूहळू करा असं. सुरुवातीला तुम्ही दहा काउंट करा, एक आठवडा तुम्ही रोज केले की मग तुम्ही वीस काउंट करायचे, मग तुमचे पाय सहज वाकले जातील आणि तुम्हाला सहज मग हळूहळू खाली बसता येणार आहे. दुसरं आपल्याला कोणतं पाहायचं, दोन्ही पाय गुडघ्यातून हळूहळू वाकवून घ्यायचे त्या पद्धतीने श्वास भरत श्वास सोडत समोर. जो काय दोन्ही पायावरती ताण येतो आपल्याला स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करायचं आहे. याच्यामध्ये पण तुमचं पाय खूप दुखत आहेत, गुडघे खूप दुखत आहेत, तर ह्या पद्धती इथपर्यंत येऊ द्या, काय हरकत नाही. दोन्ही हाताने पकडा, हळूहळू हळू आतमध्ये घ्यायचा प्रयत्न करा. जरी होत नसेल तर काय हरकत नाही, मग सरळ समोर घ्यायचे त्या पद्धतीने. याचे पण तुम्हाला रोज दहा काउंट करायचे आहेत. जर तुम्हाला असं व्यवस्थित बसता येत नसेल तर पाठी भिंतीला आरामात टेकून बसा आणि मग बॅलन्स होतो, मग पाय पण तुमच्या आतमध्ये व्यवस्थित येतात. या पद्धतीने दहा काउंट करायचे. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत त्याच्यावरती पण तुम्हाला लगेच आराम मिळणार आहे. गुडघेदुखीसाठी सुद्धा ही योगासने अतिशय महत्त्वाची आहेत. या पद्धतीने तुमचे पायसुद्धा खूप दुखत असतील तर लगेच तुम्हाला आराम मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला न विसरता रोज करायचे. या पद्धतीने गुडघे वाकवून घ्यायचे, नजर समोर. होतच नाही तुमचे खूप दुखत आहेत गुडघे, इथपर्यंत झालं सुरुवातीला तरी सुद्धा खूप आहे. दहा काउंट करा, रिलॅक्स. नेक्स्टमध्ये परत आपल्याला राईटवाला लेग थर्टी अप करायचं आहे, फोल्ड करायचं आहे, अपोजिट नीवरती ठेवायचं आहे. टूला थ्री वरती, परत फोरला डाऊन, परत अपोजिट लेग वरती घ्या थर्टी. जेव्हा तुम्ही पाय वरती उचलता तेवढा तेव्हा तुमच्या इथं प्रचंड प्रमाणात खाली ताण येतोय, तो पूर्ण तुम्हाला फील करायचा आहे. परत वळून घ्यायचं आहे, दुसऱ्या नीवरती ठेवायचं आहे, टूला थ्री, परत वरती, फोर डाऊन. पूर्ण पायांची तुमची हालचाल होते याच्यामध्ये, त्यामुळे तुमचे पाय मग सहज असे खाली बसताना वळले जातात आणि मग तुम्ही सहज खाली बसू शकता या पद्धतीने. परत अपोजिट लेग थर्टी अप करायचं आहे, दुसऱ्या नीवरती ठेवायचं आहे, थ्री फोर. याचे पण तुम्हाला रोज टेन काउंट करायचे या पद्धतीने. जो काय पूर्ण पायावरती ताण येतोय तो फील करायचा आहे. सुरुवातीला तुमचा पाय असा वळला जाणार नाही, तर हळूहळू तुम्ही वळवून घ्या, हळूच दुसऱ्या नीवरती ठेवा, परत हळूच समोर घ्या. या पद्धतीने आधार द्या हाताचा, काही हरकत नाही, आणि खाली ठेवायचा आहे. परत दुसरा पाय वरती उचला, दुसऱ्या नीवरती ठेवायचा आहे. जेवढं तुम्हाला जमेल त्या हिशोबाने हळूहळू करायचं आहे. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत तर हळूहळू करा, काही हरकत नाही, इतकं जरी झालं तरी चालेल. आणि जो काय पूर्ण पायावरती ताण येतोय, जे काय स्ट्रेचिंग होत आहे ते पूर्ण आपल्याला फील करायचं आहे या पद्धतीने. याचे रोज तुम्हाला दहा काउंट करायचे. हे जर तुम्ही रोज केलं तर तुमच्या पायांची हालचाल वाढते, पाय सहज तुमचे वळले जातात, मग तुम्हाला सहज खाली बसता येतं या पद्धतीने.
टेन काउंट करायचे. पूर्ण जो काय ताण येतोय तो फील करायचा आहे. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत, पाय दुखत आहेत तर इतकं घ्या, काय हरकत नाही. हळूच पायाला पकडा, वाकून घ्या, दुसऱ्या गुडघ्यावरती ठेवा, परत समोर घ्या आणि खाली ठेवायचं आहे. परत दुसऱ्या पायावरती उचलायचं आहे, दुसऱ्या नीवरती ठेवायचं आहे, समोर घ्यायचं आहे आणि खाली ठेवायचं. या पद्धतीने रोज तुम्हाला दहा काउंट करायचे. नेक्स्टमध्ये आपल्याला पायाची बोटं श्वास भरत आपल्याकडे खेचायचे, श्वास सोडत खालच्या दिशेने. या पद्धतीने श्वास भरत जेव्हा तुम्ही वरच्या दिशेने बोटं खेचाल तेव्हा तुम्हाला खालच्या भागाला इथे प्रचंड प्रमाणात ताण येतो, तो पूर्ण फील करायचा आहे. जेव्हा तुम्ही पुढच्या दिशेने घ्याल तेव्हा तुम्हाला वरच्या दिशेने इथे प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो पूर्ण फील करा. या पद्धतीने तुम्हाला रोज दहा काउंट करायचे. आपल्या पूर्ण इथल्या मसल्सवरती ताण येतो, तो पूर्ण फील करा. या पद्धतीने दहा काउंट करायचे तुम्हाला. नेक्स्टमध्ये आपल्याला पूर्ण पायाचा पंजा राऊंडमध्ये फिरवायचा आहे क्लॉकवाईज या पद्धतीने. याने पण पूर्ण तुमच्या पायांची हालचाल होते, पूर्ण पायांच्या मसल्सवरती ताण येतोय, तो पूर्ण फील करायचा या पद्धतीने. याचे पण तुम्हाला टेन काउंट करायचे या पद्धतीने क्लॉकवाईज फिरवायचं आहे. परत उलट दिशेने पण तुम्हाला टेन काउंट करायचे या पद्धतीने. पूर्ण इकडे जो काय ताण येतोय मसल्सवरती आपल्याला तो फील करायचा आहे या पद्धतीने. जेवढं तुम्हाला होतं, जास्त तुमचे पायाचे पंजे फिरत नसेल, इतकं होत असेल तरी काय हरकत नाही. जेवढं तुम्हाला होतंय हळूहळू त्या हिशोबाने करायचे. माझं खूप होतंय म्हणून तुम्ही करायचा प्रयत्न तितकं करू नका. तुम्हाला जेवढं Pain सहन होतंय, तुमचे पाय खूप दुखत असतील तर हळूहळू करा, काही हरकत नाही. ओके, या पद्धतीने. नेक्स्टमध्ये आपल्याला श्वास भरत पायाची बोट आतमध्ये घ्यायचे, श्वास सोडत रिलॅक्स. डीप श्वास भरत आतमध्ये घ्या, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. काय होतं, एकदा वय झालं ना आपली पायाची बोटंसुद्धा वळत नाही आहेत, त्यामुळे आपल्याला पायाच्या बोटांसाठी सुद्धा रोज व्यायाम करायचा आहे या पद्धतीने. श्वास भरत आतमध्ये घ्या, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. याचे सुद्धा तुम्हाला रोज दहा काउंट करायचे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट नेक्स्टमध्ये काय करायचं, आपल्याला दोन्ही हाताचं लॉक करायचं आहे, बोटं एकमेकामध्ये घ्यायचेत, बरोबर आपल्या गुडघ्याच्या खाली ठेवायचेत आणि पाय आपल्याला खाली, जितका खाली तुम्हाला घेता येईल ते तितका खाली घ्यायचा आहे, श्वास भरत वरती घ्यायचा आहे. जेवढा तुम्हाला वरती घेता येईल तितका घ्यायचा आहे. जर तुमचं होत नाही इथपर्यंत झाला तरी चालेल, काय हरकत नाही. आणि खाली या पद्धतीने इथले जे पूर्ण आपले आकडलेले स्नायू आहेत गुडघ्याचे ते पूर्ण रिलॅक्स होतात याने या पद्धतीने. जेवढं तुम्हाला सहन होत आहे Pain त्या हिशोबाने हळूहळू वरती खाली या पद्धतीने दहा वेळा करायचं आहे. वरती झाला तर अतिउत्तम, जास्त खाली होत असेल तर अतिउत्तम, पण तुमचं होत नाही, गुडघे खूप दुखतात तर इतकंच करा, काय हरकत नाही. तुम्हाला जेवढं जमेल ना Pain त्या हिशोबाने हळूहळू करायचं आहे. जो काय प्रचंड प्रमाणात ताण येतो आपल्या पायावरती तो फील करायचा आहे. इथल्या मसल्सवरती गुडघ्याच्या गुडघ्याच्या बाजूच्या प्रचंड प्रमाणात स्ट्रेचिंग होते ते आपल्याला फील करायचं आहे. या पद्धतीने दहा काउंट करा.
आणि आपल्याला हळूच पाय खाली ठेवायचा आहे. परत दुसऱ्या पायाला पकडायचा गुडघ्याच्या खाली आणि या पद्धतीने श्वास भरत वरती घ्यायचं, श्वास सोडत खाली. इतकं होतं तुम्हाला काय हरकत नाही आहे, माझं खूप होतंय म्हणून करू नका. तुम्हाला जसं Pain सहन होईल, आता तुमच्या ऑलरेडी गुडघे खूप दुखत आहेत तर हळूहळू करा या पद्धतीने. हळूहळू त्यांची हालचाल वाढू द्या पायाची, गुडघ्यांची, मग तुमचंसुद्धा असं वरती जास्त पाय वरती येणार, खाली येणार आणि मग तुम्हाला सहज खाली मांडी घालून बसता येणार या पद्धतीने. इकडचे जे पूर्ण तुमचे आकडलेले स्नायू आहेत ते मोकळे होतात रोज तुमचे या पद्धतीने व्यायाम करून. या पद्धतीने रिलॅक्स. हळूच पाय आपल्याला खाली ठेवायचा आहे. नेक्स्ट नेक्स्टमध्ये परत दोन्ही हात आपल्याला साईडला घ्यायचा, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. परत आपल्याला राईटवाला लेग थर्टी अप करायचा, राऊंडमध्ये फिरवायचा आहे clockwise. One two three four. जर तुम्हाला येत नाही, तुमचा पाय खूप दुखतोय, गुडघे खूप दुखतात, तर दोन्ही हाताने पकडा गुडघ्याच्या खाली आपल्याला आणि आधार द्या हाताने पूर्ण पायाला आणि हळूहळू जसं तुम्हाला जमेल तसा पाय वरती घ्यायचा आहे, खाली घ्यायचा आहे. या पद्धत जितका तुम्हाला वरती घेता येईल तितका घ्यायचा आहे. पूर्ण हाताने आधार द्या पायाला या पद्धतीने. परत उलट दिशेने पण तुम्हाला दहा काउंट करायचे त्या पद्धतीने. हळूहळू जेवढं तुम्हाला जमेल, गुडघा तुमचा जेवढं तुम्हाला साथ देतोय तितकं तुम्हाला फिरवायचं आहे या पद्धतीने. पूर्ण इकडचे तुमचे आकडलेल्या नसा ज्या आहेत त्या मोकळ्या होतात या पद्धतीने. रिलॅक्स. परत अपोजिट लेगला पण पकडा गुडघ्याच्या खाली आणि राऊंडमध्ये फिरवा या पद्धतीने. हे जे आपण व्यायाम प्रकार पाहतो हे सर्व तुम्हाला गुडघेदुखीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. जर तुमचे गुडघे दुखत असतील, पाय दुखत असेल तरीसुद्धा तुम्हाला लगेच आराम मिळणार आहे या पद्धतीने. परत उलट दिशेने. त्यामुळे तुम्हाला रोज करायचे. आणि जो काय पूर्ण पायावरती ताण येतो तो पूर्ण फील करा. पूर्ण आधार आपल्याला हाताने पायाला द्यायचा आहे या पद्धतीने. जर तुम्हाला हात न लावता जरी होत असेल तर अतिउत्तम या पद्धतीने. या पद्धतीने जो काय ताण येतोय, स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा. रिलॅक्स. हळूच पाय खाली ठेवायचा आहे. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे. श्वास भरत दोन्ही पाय आतमध्ये घ्यायचे, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने, श्वास भरत आतमध्ये, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने. जेवढं तुम्हाला होते, जर तुमचं इतकंच होतंय, जास्त होत नाही, गुडघ्यापासून पाय वळला जात नाहीये, इतकंच होतंय किंवा तुमचा पंजा खूप दुखतोय पायाचा, इतकं होत असेल तर काय हरकत नाही. जेवढं होतंय तितकंच करा, काय हरकत नाही. पूर्ण खाली मॅटला अंगठा टेकलाच पाहिजे असं काही नाही. जेवढं तुम्हाला होतंय तितकं करायचं आहे. जो काय पूर्ण ताण येतोय तो फील करायचा पायावरती या पद्धतीने. याचेसुद्धा तुम्हाला रोज टेन काउंट करायचे.
इकडे तुम्हाला प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो फील करायचा आहे. इतकं होऊ द्या, काही हरकत नाही. हळूहळू तुम्हाला जेवढं जमेल तितकंच करायचं आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय गुडघ्यातून हळूहळू वाकून वरती घ्यायचे, परत खाली सोडायचे. श्वास भरत वरती घ्या, श्वास सोडत खाली. जर तुमच्या गुडघ्यातून पाय वरती येत नाही तर दोन्ही हातांनी गुडघ्यांच्या खाली पकडा, हळूहळू वरती घ्या, परत श्वास सोडत खाली. या पद्धतीने हळूहळू वरती घ्या, श्वास सोडत खाली. या पद्धतीने हाताचा आधार घ्या पायांना आणि वरती खाली करायचं. एकदा गुडघे तुमचे वळायला लागले की हात तुम्ही पूर्ण इथे बॅकला सपोर्ट द्यायचा आणि या पद्धतीने वरती खाली घ्यायचे. या पद्धतीने तुम्ही रोज दहा ते पंधरा वेळा करा. मग हळूहळू थोडंसं फास्ट करायचं. या पद्धतीने गुडघे तुमचे हळूहळू वाकून वरती घ्यायचे. इथल्या पूर्ण ज्या तुमच्या गुडघ्यांच्या ज्या नसा आहेत आकडलेल्या त्या पूर्ण रिलॅक्स होतात आणि मग तुमचे गुडघे हळूहळू सहज वळले जातात. मग तुम्ही सुद्धा सहज खाली मांडी घालून बसू शकता. या पद्धतीने जो काय पूर्ण पायावरती ताण येतोय तो फील करायचा आहे. शेवटी आपल्याला बटरफ्लाय करायचा आहे. या पद्धतीने दोन्ही हाताने पायांना पकडा. जेवढे पाय, जर तुमचे पाय खूप आत येत नाही आहेत, इथपर्यंत आले तरी चालेल. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत तर इतकेच येऊ द्या, काय हरकत नाही. इथे पकडा आणि अपडाऊन करा. या पद्धतीने जो काय पूर्ण पायावरती ताण येतोय तो फील करायचा आहे. ज्यांचं पूर्ण पाय आतमध्ये येतात ते अतिउत्तम. या पद्धतीने जर येत नसेल तर समोर ठेवा, काही हरकत नाही आहे. आणि अपडाऊन जेवढं तुम्हाला होत आहे तितकं करायचं. आरामात अगदी पाठी भिंतीला टेकून सुद्धा तुम्ही आरामात बसला तरी चालेल. माझे खूप पाय हलतात म्हणून तुम्ही हलवू नका. तुम्हाला जेवढं होईल असं असं हळू जरी झालं तरी चालेल. सुरुवातीला काही हरकत नाही. काय काय लोकांचे पाय अजिबातच हलत नाही तर त्यांनी काय करायचं, दोन्ही हाताने गुडघ्यांना पकडायचं आणि हळूहळू खाली घ्यायचे. या पद्धतीने जेवढं तुम्हाला Pain सहन होतं त्या हिशोबाने हळूहळू खाली घ्या, वरच्या दिशेने अगदी आरामात करा, काही हरकत नाही. ह्या पद्धतीने एक दहा ते पंधरा वेळा असं करायचं आणि मग दोन्ही हाताने पायाला पकडायचं आणि खाली वरती करा. या पद्धतीने जेवढं तुम्हाला Pain सहन होतं आहे त्या हिशोबाने हळूहळू अगदी आरामात करा. या पद्धतीने या पद्धतीने तुम्हाला रोज थर्टी सेकंड करायचं आहे बटरफ्लाय. रिलॅक्स. अशा प्रकारे तुम्हाला ही योगासने रोज एकवीस दिवस करायचे. काय होतं, जर तुम्ही रोज ही एकवीस दिवस योगासने करायला लागले तर हळूहळू मग तुमचे पाय वळले जातात, इथले जे तुमचे अकडलेले स्नायू आहेत ते मोकळे होतात, तिथे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, मग तुमच्या पायांची लवचिकता वाढते, मग तुम्हाला सहज खाली मांडी घालून बसता येतं. त्यामुळे तुम्हाला ही योगासने रोज करायचे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.